श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आज आहे वार मंगळवार, चौदा तारीख आणि त्याचबरोबर आज आलेली आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला अनेक छान छान उपाय असे करायचे असतात. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण आपल्या घरातील जे काही दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी खूप प्रभावी उपाय करू शकतो. कारण मकर संक्रांत हा वर्षातील पहिलाच सण मानला जातो आणि हे संक्रांतीचे तीन दिवस असतात. त्यामध्ये पहिला दिवस भोगीचा, त्यानंतर दुसरा मकर संक्रांतीचा आणि संक्रांत ओलांडून गेल्यानंतर क्रिकांतीचा. आज मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कपूरसोबत आपल्याला ह्या ज्या तीन वस्तू आहेत तर त्या जाळायच्या आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, अडचणी, रोजची घरातील भांडणे, शत्रुत्रास, दारिद्र्य संपेल. त्याचबरोबर आपल्या पतीची, मुलांची प्रगती होईल. आज एक वेळेस तुम्ही हळदी कुंकू नाही केलं तरीही चालेल, पण हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो आज आपल्याला कर करायचा आहे. असं म्हणतात ना की मकर संक्रांतीला स्वर्गाची दारे उघडतात आणि मोक्षाची प्राप्ती होत असते. मकर संक्रांतीच्या दिवशी पृथ्वीतलावरती अनेक प्रतीने सकारात्मक ऊर्जा सक्रिय असतात. ह्या ज्या सकारात्मक ऊर्जा आहेत तर त्या आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. त्यासाठीच मकर संक्रांतीच्या दिवशी कापूरचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. कापूर जाळत असताना आपल्याला त्याच्यासोबत ह्या ज्या वस्तू आहेत त्या जर जाळल्या, घरामध्ये असणारी आपली रोजची भांडणे तर ते सुद्धा संपेल आणि त्याचबरोबर जो काही आपल्याला त्रास होत आहे, शत्रूंचा त्रास, दारिद्र्य, तर ते दुःखसुद्धा आपलं दूर होईल. तर आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. आज दिवसभरामध्ये घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण घरामध्ये आपण ज्या प्रतीचं वातावरण आज ठेवू त्याच पद्धतीचं वातावरण हे पुढेही कंटिन्यू होत असतं. कारण आज जी मकर संक्रांत आहे या दिवशी पापाचा नाश होत असतो आणि त्याचबरोबर सत्याचा या दिवशी विजय होत असतो. कारण संक्रांती देवीने याच दिवशी शंकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि त्या दिवशी सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करत होता, त्यामुळे याला मकर संक्रांती हे नाव देण्यात आले. आज सूर्यदेवाच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे आज सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण जर तुम्ही सकाळी केलेलं नसेल तर तुम्ही आता देखील करू शकता. त्याचबरोबर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. आज आपण जे घरामध्ये सुगड पुजतो त्यामध्ये थोडेसे तांदूळ आपल्याला टाकायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला आज घरामध्ये एकतरी सुवासिनीचा मानपान करायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये आज जर काही दोष असेल तर ते दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे.
ज्या वेळेस या पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींना ज्यावेळेस आपण उपाय करतो ना, त्याचे खूप चांगले फायदेही आपल्याला होत असतात. फक्त उपाय करत असताना आपल्या मनामध्ये कुठेही किंतु परंतु येता कामा नये, त्यामुळे मनामध्ये शंका कुशंका न बाळगता हा उपाय करा. कापूर हा अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो. कापूरमध्ये ज्या सकारात्मक ऊर्जा असतात त्यामुळे आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य मिळतं. ज्यावेळेस आपण घरामध्ये आपण रोज एक कापूर जाळत असतो, पण प्रत्येकाला रोज हा उपाय करणं शक्य नसतं. त्यामुळे ज्या ह्या पवित्र तिथी असतात त्या पवित्र तिथींना आपण उपाय करायला पाहिजे. कारण का कारण आपल्या घरामध्ये ज्या पैशांच्या अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी, मुलांची प्रगती कुठेतरी थांबलेली असेल, पतीची प्रगती जर कुठे थांबलेली असेल, त्याचबरोबर घरामध्ये नकारात्मकता जाणवत असेल, घरामध्ये कंटाळा येत असेल, घरामध्ये नवरा बायकोची भांडणे होत असेल, त्याचबरोबर आईवडिलांचं मुलं ऐकत नसतील, मुलांना संतती प्राप्तीमध्ये अडचणी येत असतील, तर हे का होतं? कारण कुठेतरी आपले ग्रहदोष, वास्तुदोष आपल्याला त्रास देत असतात. त्यामुळे ते ग्रहांना व्यवस्थित करणं, त्यांना शुभ करणं, त्याचबरोबर घरामध्ये असणारे जे काही आपले पित्र आहे तर त्यांचं पिंडदान करणं, तर्पण करणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. पण आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला ते जमत नाही. त्यामुळे संध्याकाळी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व ग्रहांचा त्रास, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता सर्व दूर होईल आणि आपल्या कुटुंबाची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल. यासाठी तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आता जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर जो असतो तर तो घेतला तरीही चालेल. किती घ्यायचा आहे? दोन ते तीन वडी तुम्ही घेऊ शकता, काहीच अडचण नाही आहे. फक्त जोपर्यंत आपली सेवा चालू आहे तोपर्यंत हा कापूर जो आहे तर तो प्रज्वलित राहील अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तुम्ही नंतर जरी हे कापूर प्रज्वलित केल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की कापूर भिजायला लागलेला आहे, तुम्ही नंतरसुद्धा त्यामध्ये कापूर टाकू शकता. आता आपल्याला काही वस्तू घ्यायच्या आहेत. आता ह्या वस्तू कोणकोणत्या आहेत त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे आज सर्वांना माहीत आहे की तिळाला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला तीळ घ्यायचे आहे. तीळ आपल्याला हे पांढरे घ्यायचे आहे आणि पांढरे तिळापासून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कापूर तुम्हाला एखाद्या मातीच्या पंतीमध्ये किंवा मातीचं जर भांडं तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिळासोबत जी दुसरी वस्तू लागणार आहे ती म्हणजे लवंगा. लवंगा तुम्हाला पाच घ्यायच्या आहे. लवंगा कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या अशा अजिबात नको, अखंड फुलवाल्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे. त्याचबरोबर तुम्हाला तिसरी वस्तू जी लागणार आहे ती म्हणजे वेलची. या ज्या तिन्ही वस्तू आहेत तर त्या लक्ष्मीकारक आहे. आता लक्ष्मी आपल्या घरामध्ये फक्त पैसाच नाही तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी घेऊन येत असते. त्यामुळे या तिन्ही वस्तू आपल्याला लागणार आहे. सर्वात प्रथम काय करायचं आहे, या ज्या तिन्ही वस्तू आहे आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला ओवाळून घ्यायच्या आहे. त्यामध्ये कापूरसुद्धा ठेवायचा आहे. घरातील आपले लहान मुलं असतात बघा, सतत खूप आजारी पडत असतात त्यांच्यावरनं, घरामध्ये वयोवृद्ध व्यक्ती असतात ते सुद्धा आजारी पडतात त्यांच्यावरनं, घरातील आपल्या पतीवरनं, आपल्या स्वतःवरनं, स्वतःवरनं कसं ओवाळायचं तर आपल्याच हातामध्ये ह्या वस्तू धरायच्या आणि आपल्याच हाताने आपल्या डोक्यावरनं ह्या वस्तू सात वेळेस तुम्हाला उतरवायच्या आहे. प्रत्येकावरनं सात वेळेस उतरवायच्या. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरनं सात वेळेस या वस्तू उतरवायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला एका मातीच्या पंतीमध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये ह्या वस्तू तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती ठेवायच्या आहे. तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या कापूरच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आहे. कापूर हा दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा, काडीपेटीच्या साहाय्याने तुम्हाला प्रज्वलित करायचा नाही. आणि तिथे बसून तुम्हाला ओम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत ह्या वस्तू जळत आहे तोपर्यंत ह्या मंत्राचा जप करायचा. नंतर वस्तू जळाल्या की त्यातलं जर ते साहित्य थोडंफार शिल्लक असेल तर ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. यामुळे घरामध्ये कधीच शत्रूंचा त्रास, दारिद्र्य आपल्याला होत नाही. त्याचबरोबर घरातील व्यक्तींना जर काही नजर लागलेली असेल, काही वास्तुदोषाचा आपल्याला त्रास होत असेल तर घराला, तर ते सर्व त्रास जे आहे तर ते आपले दूर होण्यासाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो कापूरचा उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी आपल्याला आपल्या पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. तर दक्षिण दिशेला तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो तोंड करून लावायचा आहे. घराच्या प्रवेशद्वारावरती तुम्ही लावू शकता किंवा आपला जो माठ असतो माठाच्या शेजारी तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही लावू शकता. आपल्या पितरांचं स्मरण हे आज आवर्जून करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे दोन उपाय आहेत तर ते आज संध्याकाळी करायचे आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.